आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अदानी लाचखोरी प्रकरण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यातल्या सरकार स्थापनेविषयी आज नवी दिल्लीत भाजपा पक्ष श्रेष्ठींसमवेत महायुतीच्या घटक पक्षांची बैठक. झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून हेमंत सोरेन चौथ्यांदा घेणार शपथ. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली. आणि सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे PV सिंधूसह 4 खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. संसदेच्या हिवाळी अधिवेशनातल्या आजच्या तिसऱ्या दिवशी विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यावर अदानी लाचखोरी प्रकरणासह इतर मुद्द्यांवरून विरोधी पक्षांच्या सदस्यांनी गदारोळ केला. सभागृहाच्या हौदात उतरून सदस्यांनी घोषणाबाजी केली. विरोधी पक्ष देशाच्या हिताशी संबंधित नसलेले मुद्दे उचलत आहे असं म्हणत लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी घोषणाबाजी करणाऱ्या सदस्यांना त्यांच्या जागेवर परतायला सांगितलं आणि प्रश्नोत्तराचा तास पुकारला. मात्र गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. राज्यसभेचं कामकाज सुरू झाल्यावर CONGRESS खासदार प्रमोद तिवारी यांनी अदानी समूह लाचखोरी प्रकरणी चर्चा करण्याची विनंती केली. मात्र राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला. दरम्यान वक्फ सुधारणा विधेयक 2024 वरचा अहवाल सादर करण्याची मुदत 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी ठेवला होता. तो सभागृहानं संमत केला. विरोधी पक्षांनी संसदेत गदारोळ केल्याबद्दल संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी टीका केली आहे. लोकसभा सभापती आणि राज्यसभा अध्यक्ष यांनी परवानगी दिलेल्या विषयावर चर्चा करायला सरकार तयार आहे असं त्यांनी संसदेच्या आवारात वार्ताहरांना सांगितलं. संसदेमध्ये सरकारी कामकाजाबरोबरच जनतेशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित आहे असं CONGRESS चे खासदार गौरव गोगोई यांनी म्हटलं आहे. संसदेच्या आवारात प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. लोकशाहीचा अर्थ सर्वांना सोबत घेणे असा असल्याचं ते म्हणाले. केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून पोटनिवडणुकीत विजयी झालेल्या CONGRESS नेत्या प्रियंका गांधी वड्रा यांनी आज लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. तसंच नांदेड लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण यांनी लोकसभेचे सदस्य म्हणून शपथ घेतली. चव्हाण यांनी मराठीतून शपथ घेतली.
गेल्या 3 वर्षात 970 महिलांना व्यावसायिक वैमानिक परवाने देण्यात आल्याचं सरकारनं म्हटलंय. नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. विविध विमान कंपन्यांमध्ये एकूण 11,775 वैमानिक कार्यरत असून त्यापैकी 15% म्हणजे 1,767 महिला आहेत, असं त्यांनी सांगितलं. PM Vishwakarma योजनेअंतर्गत सुमारे 25 लाख लाभार्थी नोंदणीकृत असल्याची माहिती सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. या योजनेसाठी सप्टेंबर 2023 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत 2122 कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर करण्यात आला आहे, असंही त्या म्हणाल्या. MAHARASHTRA त सरकार स्थापना आणि मुख्यमंत्री कोण होणार याविषयी निर्णय घेण्यासंदर्भात महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर संयुक्त बैठक होणार असून त्यानंतर सरकार स्थापनेबद्दल चित्र स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. दरम्यान, भाजपचं वरिष्ठ नेतृत्व अर्थात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो आपल्याला पूर्णपणे मान्य असेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या आमदारांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते गृहमंत्री अमित शहा यांची काल नवी दिल्लीत भेट घेतली. मात्र या बैठकीत सत्ता स्थापनेबाबत चर्चा झाली नसल्याचं शिवसेनेचे नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. पक्षश्रेष्ठींसोबत चर्चेद्वारे सर्व निर्णय घेतले जातील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांना सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESSचे नेते अजित पवारही दिल्लीत दाखल झाले असून सत्ता स्थापनेबद्दल खेळीमेळीनं निर्णय घेण्यात येईल, अशी ग्वाही पवार यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन आज झारखंडचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. राज्यपाल संतोष कुमार गंगवार आज संध्याकाळी रांची इथे होणाऱ्या शपथविधी समारंभात सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासह मेघालय, पंजाब आणि हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री यांना देखील या समारंभाचं आमंत्रण आहे. शपथविधीसाठी जय्यत तयारी करण्यात आली असून रांची शहरातल्या शाळा आज बंद आहेत. सर्वच क्षेत्रातल्या चौफेर प्रगतीमुळे भारत आंतरराष्ट्रीय व्यापार, संशोधन आणि गुंतवणुकीसाठी जागतिक पातळीवर आकर्षण ठरला असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आज ते पत्रकार परिषदेत बोलत होते. डिजिटल भारत अभियानामुळे देशात क्रांती घडली असून भारत विदा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तत्संबंधी संशोधनाचं केंद्र बनलं आहे, असं ते म्हणाले.
अमेरिका आणि युकेमधल्या घडामोडींचा परिणाम भारताच्या या देशांबरोबरच्या व्यापारी संबंधांवर होणार नाही असं सांगून ते म्हणाले की संसदेचं हिवाळी अधिवेशन संपल्यावर युकेबरोबर मुक्त व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू होतील. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्योतिबा फुले यांना आदरांजली वाहणारे संदेश समाजमाध्यमावर लिहिले आहेत. ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या विचार कार्यावर आधारित विविध कार्यक्रम विविध संस्था संघटनांतर्फे राज्यात सर्वत्र होत आहेत. लखनौ इथं सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी गटात भारताच्या PV सिंधूने उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. तिने भारताच्या इरा शर्मा हिचा 21-10, 12-21, 21-15 असा पराभव केला. याच प्रकारच्या दुसऱ्या सामन्यात भारताच्या उन्नती हुडा हिने पोर्नपिचा चोईक्वोंग हिचा 21-18, 22-20 असा सरळ गेममध्ये पराभव करून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. या स्पर्धेच्या पुरुष एकेरी प्रकारात भारताच्या मीराबा लुवा मैसराम आणि आयुष शेट्टी यांनीही उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. मीराबा याने सहाव्या मानांकित आयर्लंडच्या नट गुयेन याचा 21-15, 21-13 असा पराभव केला, तर आयुष याने मलेशियाच्या जस्टिन हो याला 21-12, 21-19 असं नमवलं. दरम्यान आज भारताच्या लक्ष्य सेन हा इस्रायलच्या डॅनियल डुबोकेवको याच्याविरुद्ध खेळणार आहे. भंडारा जिल्ह्यातल्या शासनाच्या धान खरेदी पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना धान विक्री करता यावी यासाठी जिल्ह्यात 190 खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. या हंगामाकरता धानाची आधारभूत किंमत 2300 रुपये प्रति क्विंटल असून शेतकऱ्यांनी जवळच्या केंद्रावर धान विक्री करून आधारभूत किमतीचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. राज्य शासनाने नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला 33 नव्या रुग्णवाहिका दिल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून रुग्णांची वाहतूक करणं शक्य होणार आहे. या 33 पैकी अक्कलकुवा आणि शहादा या तालुक्यांना प्रत्येकी 9, तर धडगाव, नंदुरबार आणि नवापूर या तालुक्यांना प्रत्येकी 4 आणि तळोदा तालुक्याला 2 रुग्णवाहिका दिल्या जाणार आहेत, अशी माहिती आरोग्य विभागाच्या अधिकृत सूत्रांनी दिली आहे. यासोबत जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने अक्कलकुवा आणि धडगाव या तालुक्यांसाठी आणखी 26 रुग्णवाहिकांची मागणी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात उदगाव इथं आज सकाळी कोल्हापूर सांगली महामार्गावर एक कार कृष्णा नदीत कोसळून झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झालाय. या अपघातात एका दाम्पत्याचा समावेश असून अन्य 3 जण जखमी झाले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अदानी लाचखोरी प्रकरण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यातल्या सरकार स्थापनेविषयी आज नवी दिल्लीत भाजपा पक्षश्रेष्ठींसमवेत महायुतीच्या घटक पक्षांची बैठक.
झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून हेमंत सोरेन चौथ्यांदा घेणार शपथ. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली. आणि सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे PV सिंधूसह 4 खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.